तर डब्यामधली रांगोळी संपलेली होती, अगोदर मी काढून घेते, म्हणजे बाहेरची थोडीफार कामं राहिलेली आहेत. अगोदर मी किचनची कामं आवरली, त्यामुळे ही कामं राहिलेली आहेत आणि आज मला दुसरी हे कामं काढायची आहेत. म्हणजे एकदमच मी सुरुवात करत नाही, कारण नंतर ना ते काम होत नाही पूर्ण, आपलं चिडचिड होते. म्हणून मी एक दोन दिवस झाले विचार करत आहे की अशा अशा प्रकारे मला करायचं आहे, थोडंसं डेकोरेशन करायचं आहे काय, मग त्या हिशोबानं आपण थोडंसं लवकर किचनची कामं आवरतो आणि या सगळ्या कामाला म्हणजे थोडासा वेळ जास्त भेटतो, जे हे एक्स्ट्राची कामं आपल्याला काढायची आहेत. तर इकडं रांगोळी मी डब्यात काढून घेतलेली, कलरच्या रांगोळ्या संपलेल्या आहेत, पण आता इथं नाही आहेत, ते वरती मी ठेवलेलं आहे पोटमाळ्यावरती. तर ते बकेट खाली घेणं आणि मग ते रांगोळ्या काढणं, कारण ते जास्त लागत नाहीत, पण जी पांढऱ्या कलरची रांगोळी असते ना व्हाईट, ती जास्त लागते, म्हणून ते पॉकेट मी खालीच ठेवलेलं होतं. तर दोन डबे मी व्हाईट रांगोळी भरलेली आहे यामध्ये आणि थोडीशी सांडलेली होती, तर टी टेबलही मी पुसून घेतलेला आहे. थोडासा पसाराही झालेला होता, ते पण मी उचललेला आहे. तर ही सगळी कामं इथली आवरली. अगोदर मी चिमण्यांना तांदूळ टाकते, त्यांची चिवचिव सुरूच आहे. <laughs> तर आता चिमण्या तांदूळ खात राहतील आणि मी माझी कामं आवरते. तर मला कॅन पण रिकामं करायचं होतं पाण्याचं, म्हणजे दुसरं पाणी घेऊन येतील. तर या कॅनमध्ये थोडंसं पाणी होतं, ते मी या तांब्याच्या हंड्यात ओतलेलं आहे आणि हे जे नवीन कॅन आता आणलेलं आहे ते यामध्ये ओतते आणि पूर्णपणे बसत नाही. असं बघितल्यानं वाटते खूप मोठा आहे, पण छोटा आहे. यामधलं पाणी थोडंसं राहतं शिल्लक. मग मी परत हे जी हंडा आहे ना इकडे, त्यामध्ये मी भरून ठेवत असते. म्हणूनच हंडा मी बाहेर आणून ठेवला, कारण पूर्ण एक कॅन पाणी त्यामध्ये बसत नाही या डब्यामध्ये. तर हे कॅन पूर्ण रिकामं करून ठेवलेले, म्हणजे दिनेश आल्यानंतर किंवा त्याचे पप्पा आल्यानंतर घेऊन जातात आणि येते वेळेस ते घेऊन येतात. ते घरी आल्यानंतर मी रिकामं करेन तर होणार नाही, एकतर मी कुठल्या तरी कामात असते किंवा त्यांना घाईगडबड खूप असते, <laughs> म्हणून मी अगोदरची सगळी कामं करत असते. तर आता परत मी किचनमध्ये आलेली आहे, टिफिन भरायचं आहे मला. तर आज टॅमॅटो हिरवी मिरचीची चटणी बनलेली आहे, कोथिंबीर वगैरे टाकून खूप छान बनते ही चटणी आणि उत्तपम बनलेलं आहे. कशा पद्धतीने बनवलं रेसिपी अगोदरच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे, नाही बघितलं बघू शकता. खूप छान आणि टेस्टी उत्तपम बनलेले आहेत आणि दररोज एकसारखं खाऊन कंटाळा पण येतो, थोडंसं अदलून बदलून केलं ना मुलांना मोठ्यांना सगळ्यांनाच आवडतं. तर इकडे टिफिन भरलेले, म्हणजे भात मी इकडं फोडणी घातलेली आहे भाताला, उत्तपम आणि चटणी टिफिन भरलेले झालेले आहे. यांचं टिफिन रेडी आल्यानंतर घेऊन जातील, कारण येईपर्यंत सगळं आवरावर मला करायचीच असते. आणि इकडं आता रोजचा स्वयंपाक बनत आहे, चहा पण ठेवलेला आहे मी आणि संग संग भाकरी बनलेल्या आहेत. आणि बाबांचा आवरलेल्या अगोदर त्यांना जेवायला वाटते. आज बाबा थोडंसं लेट केलेलं आहे. दररोज म्हणजे एकच टाईम फिक्स नाही आहे, कधी सातलाच आंघोळ करतात, कधी आठलाच, कधी नऊ, कधी कधी दहा पण वाजतात. आज खूप लेट झालेला आहे. तर अगोदर बाबांना जेवायला वाटते, देवपूजा करून घेते. आणि जसं मी तुम्हाला म्हणलं की आज मला नवीन झाडं लावायची आहेत, म्हणजे जे आहेत झाडं आपण खरेदी आणलेले आहेत प्लास्टिकचे, ते दिसायला सुंदर असतात, कलरफुल असतात आणि मी ते घर भरून ठेवलेले पण आहेत. पण जे ताजे झाडं आपण लावतो ना, म्हणजे मनी प्लांट वगैरे, याच्या पुढं त्याचं काय आहे. तर मला आज मनी प्लांटचीच लावायची आहेत. किचनमध्ये एक ठेवणार आहे, परत बाहेर मी टी टेबलवरती ठेवणार आहे. म्हणजे प्लॅनिंग दोन दिवस झालं सुरू आहे की अशा अशा पद्धतीने मला करायचं आहे. आणि जे लोटके आहेत ना ते माझ्याकडे दोन चार ठेवलेले आहेत, तर तसं तर ठेवल्या ठेवल्या ते कुठल्या ह्याच्यामध्ये यूजमध्ये येत नाही आहेत, तर त्यामध्ये झाडं लावण्यासाठी ठीक आहेत. पण त्याला मला पेंट करायचं होतं, ते एक राहून गेलं, कारण पेंटचा डबा वरती ठेवलेला होता आणि दिनेश किंवा दिनेश पप्पा आता लवकर येणार नाही आहेत. तर म्हणलं आज असंच लावूया आणि जेव्हा पेंट मला काढून देतील, आता तसं तर दीपावली येतच आहे, तर दिवे वगैरे सगळे मला पेंट करायचे आहे, तर त्याच्यासोबत मी नंतर करणार आहे. आता तोपर्यंत मी तसंच त्या लोटक्यामध्ये लावणार आहे. तर अगोदर मी बाबांना जेवायला वाढलेलं आहे, म्हणजे चटणी बनलेली आहे, भाजी, वरण, भात आणि उत्तपम सगळंच मी वाढलेलं आहे. आणि इकडं परत मी उत्तपम बनवत आहे, कारण मला शेजाऱ्यांच्या ताईंना द्यायचं आहे, त्यांचं प्लेट राहिलेलं आहे माझ्याकडे. तर मला सगळंच बनवलेलं आहे, तर त्यांना पण देऊन येऊया आणि मी पण आणखीन काही खाल्लेलं नाही आहे. माझ्यासाठी इकडं गरमागरम उत्तपम बनवून घेत आहे. तर इकडं ठेवलेलं आहे, तोपर्यंत त्यांच्या प्लेटामध्ये चटणी काढून घेते आणि तोपर्यंत उत्तपमही बनवून तयार होईल. दोन त्यांना देण्यासाठी बनवणार आहे, बाकीचं म्हणजे बेटर संपलेलं आहे आता, फक्त एकच उत्तपम बनेल त्यामध्ये. बेटर आणखीन मी खूप सारं ठेवलेलं आहे, पण त्याच्यात उत्तपम बनवणार नाही, मी आपे बनवणार आहे किंवा इडली वगैरे बनणार आहे. तर इकडं म्हणजे जेही आपल्याला मॉर्निंगला बनवायचे थोडीफार तयारी मी आजच करून ठेवते, म्हणजे मॉर्निंगला घाई गडबड खूप असते, सगळ्यांचं आवरून द्यायचं असतं आणि त्यामध्ये स्वयंपाक पाणी वेळेत करणंही गरजेचं आहे, म्हणून थोडीफार तयारी आजच करून ठेवायची मला ठीक वाटतं. तर इकडं बघू शकता एकदम परफेक्ट हे उत्तपम बनलेले आहेत. रेसिपी मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. तर इकडं दुसरे मी बनवून घेतलं अशाच प्रकारे पलटून घेऊया, आलटून पलटून सेकून घ्यायचं आहे, जास्त वेळ लागणार नाही आणि खाण्यासाठी खूप चविष्ट लागतात हे आणि चटणीसोबत तर खूपच छान लागतात. तर थोडं थोडंसं तेल लावून मी आलट पलट करत सेकून घेतलेलं आहे आणि अगोदर मी त्यांना देऊन येते, म्हणजे गरमागरम ब्रेकफास्ट करतील ते पण, म्हणजे नऊ साडेनऊ वाजलेले आहेत आता. तर देऊन आलेली आहे. देवपूजाही मी लवकरच केलेली आहे आज, कारण मला आज एक्स्ट्राची कामं करायची होती, कामं वाढवायची होती, त्यावेळेत ना मी थोडंसं लवकरच किचनपासनं फ्री होते आणि दिनेश आज भितरला गेलेले, त्यामुळे माझी किचनची कामं खूप लवकर आवरली. तर आता मी खात आहे, तर या तुम्ही उत्तपम खायला. तर माझंही खाणंपिणं झालेलं आहे आणि असंच थोडा वेळ मी बसलेली होते ब्रेकफास्ट झाल्यानंतर आणि माझं लक्ष गेलं की टी टेबल तर मी दररोज पुसते, पण खालच्या साईडला अशी जाळी तिथं बनलेली होती ना की असं वाटत होतं की कधीच याची साफसफाई झालेली नाही. मी एकदमच लक्ष गेलं माझं आणि परवाच साफसफाई झालेली आहे पूर्ण घरची, सोफे वगैरे सगळे मी पूर्ण रिकामे करून पुसलेले होते, टी टेबलही सगळं ग्लास काढून मी पुसलेलं होतं. पण हे जाळीची किडी इतक्या आहेत ना घरामध्ये, प्रत्येक कोपऱ्यामध्ये जिथं आपली नजर जात नाही ना तिथं ते जाळ्या करून ठेवतात किंवा झुरळं पाला त्यांचं घर करून बसतात, असं झालेलं आहे. सोफ्याच्या मागच्या साईडला पण अशीच अवस्था, टी टेबलच्या खालच्या साईडला जिथं आपली नजर जास्त जात नाही तिथं म्हणजे वरची साफसफाई आपण दररोज करतो दिवसातनं, तसं तर मी दोन तीन वेळा करते, पण खालच्या बाजूला जाळी झालेली होती तेच मी बघितलं, एकदमच लक्ष गेलं. आणि मी काय केलं, बकेटात पाणी घेतलेलं आहे आणि लिक्विड टाकलेलं आहे यामध्ये थोडंसं जास्त, म्हणजे लिक्विडच्या पाण्यात जर आपण पुसलो ना लवकर जाळी वगैरे येत नाही किंवा पाला येत नाहीत. तर टी टेबल मी स्वच्छ पुसलेलं आहे लिक्विडच्या पाण्यानं आणि आता हे लोटकं घेऊन मी बाहेर आलेले आहे. आता कामाला सुरुवात केलीच, एक वेळा बसलं ना मग नंतर उठायचं मन होत नाही, एक वेळा सुरुवात केली की आपली कामं जे आहेत ना ते कंटिन्यू होत असतात. थोडंसंही मध्ये आपण ब्रेक घेतलो मग नंतर करायचं मन होते, माझ्यासोबत असंच होतं. तर मला आता संगसंगी झाडं लावायची, तसं तर दोन दिवस झाले विचार करत आहे, पण मी काय होतच नव्हतं, कारण काहीतरी एक्स्ट्राची कामं काढायची आणि त्यामध्येच वेळ जायचा. आणि एक वेळा बसलं आणि थोडंसं रेस्ट घेतली की मग त्या दिवशीचा जे दिवस असतो ना पूर्ण बेकार जातो माझा. उठल्यानंतर कुठलीच कामं माझी होत नाहीत. तर इकडे याच्यामध्ये माती भरलेली आहे, मी अर्धं लोटकं घेतलेलं आहे, पूर्ण गच्च भरलेलं नाही आहे. आणि यामध्ये मनी प्लांट तर खूप सारे आहे आपल्या इथं, तर त्याची दोन चार फांदे मी तोडलेले आहेत आणि एक म्हणजे दोन या लोटक्यात लावलेले आहेत. आणि बाकीचं जे इथं हंडा आहे ना ग्लासचा, यामध्ये अगोदर माशा पण होत्या, पण ते माशा आता काय राहिलेल्या नाहीत, फक्त पाणी आहे आणि त्यामध्ये काही खडे वगैरे आहेत. परत एक छोटं प्लास्टिकचं झाड पण आहे, त्यामध्येच मी मनी प्लांटचे दोन फाटे टाकलेले आहेत, म्हणजे पाण्यामध्ये छान ग्रो करतं हे. आणि इकडं आणखीन दोन ठेवलेले होते लोटके, तर तेही मी घेऊन आलेले. पण याला पेंट लावायचं होतं, पण पेंट वरती आहे, तर असू दे म्हटलं असंच लावूया. यामध्ये मी माती भरलेली आहे आणि आणखीन एक तीन चार मी इकडे मनी प्लांटचे घेतलेले आहेत आणि ते त्यामध्ये मी लावलेले आहेत. पण खूप छान येतात हे, फक्त पाण्यामध्ये जर लावलं तरी पण खूप छान येतात हे. आणि ऊन सावली याची काही गरज नाही, सावलीला पण कुठेही लावा तुम्ही, येतात हे व्यवस्थित. तर इथं खिडकीमध्ये मी ठेवणार आहे एक आणि एक मी किचनमध्ये ठेवणार आहे. खूप छान दिसतात. आपण कितीही डेकोरेशन करू जे प्लास्टिकचे असतात त्यानं, या ताज्या ताज्या वेलांचं <laughs> त्या म्हणजे याच्या पुढे त्याचं काय आहे. तर इकडे एक खिडकीत ठेवलेला आहे, एक टी टेबलवरती मी ठेवलेलं आहे, म्हणजे एक लोटक्यात आणि एक ते जी ग्लासचं आहे ना हंडा त्यामध्ये त्यामध्ये एक दोन मी लावलेले आहेत आणि एक किचनमध्ये मी घेऊन आलेले. पण वेल थोडंसं खूपच उंच झालेलं होतं, नंतर मी कट केलेलं होतं. आणि अगोदर आता पाणी टाकत आहे मी, आणि जे बाहेर ठेवले त्याला मी पाणी घेऊन जाते. म्हणजे अगोदर पाणी टाकणं गरजेचं आहे, म्हणजे दिवसातनं एक वेळा तरी या झाडांना पाणी द्यावं लागतं. तर इकडं थोडंसं पाणी मी टाकलेलं आहे, कारण आता हे आहे खापराचं, म्हणजे काय म्हणतात त्याला, लोटकं आहे, तर थोडंसं पाणी पाझरतं, तर खाली एक वाटी वगैरे ठेवण्याची गरज आहे. आणि वाट्या आहेत माझ्याकडे प्लास्टिकच्या, पण ते वरती ठेवले आहेत, मी नंतर काढून ठेवणार आहे, कारण हे कसं आहे ना एकदम राऊंड शेप आहे, त्यामुळे व्यवस्थित बसतही नव्हतं, तर खाली काहीतरी ठेवणं गरजेचं, म्हणजे सगळीकडे पाणी पाणी होणार नाही आणि सुंदर पण दिसेल. तरी झाडं लावल्यानंतर मी थोडा वेळ बघत बसलेली होती, खूप छान वाटत होतं. नंतर थोडीफार मी कामं आवरली आणि आता ही संध्याकाळची वेळ झालेली आहे, आलेली आहे किचनमध्ये आणि रात्रीचा स्वयंपाक मला करायचा होता. स्वयंपाक झालेला आहे, शेंगा पण मी भाजत ठेवलेल्या आहेत, म्हणजे तव्यावरती शेंगा भाजून मी त्याच्यावरतीच ठेवते, छान कडक बनवून राहतात गरमागरम खाण्यासाठी. आणि इकडं धने मी आणायला लावले होते, धने पावडर संपलेला आहे, तर एक किलो धने आहे, धने मी नीट करून घेतलेले आहेत आणि इकडं भाजायला घेत आहे. म्हणजे धने भाजायला थोडासा वेळ जास्त लागतो, कारण थोडे थोडे घ्यायचे आहेत, खूप सारे घ्यायचे नाही आहेत. आणि कमी गॅसवरती एक सलग चमचा फिरवते धने भाजून घ्यायचे आहे. जितके छान भाजले तितका टेस्ट छान येतो भाजीला. म्हणजे जसं आपण मार्केटहून आणतो पॉकेट वगैरे धन्याचं, ते जास्त दिवस जात नाही, पण अशा प्रकारे एक किलो धने आणून मी भाजून ठेवत असते, भरपूर दिवस जातात आणि एकदम मार्केटसारखाच धना पावडर म्हणून तयार होतो घरच्या घरी. तर धने भाजत आहे तिकडे माझं लक्ष आहे, काही डाळिंब वगैरे फळं आणून ठेवलेले होते, मी काढून ठेवत आहे म्हणजे मॉर्निंगला देण्यासाठी, कारण असंच ठेवलं तर ते चार दिवस ठेवा, आठ दिवस ठेवा, तसेच राहतात, कोणीच खायला घेत नाही. पण <laughs> मी याचे बिया काढून ठेवले ना, ते एक दोन तासामध्ये संपून जातात. सगळ्यांना खूप आवडतं असं खायला. तर इकडे सगळे मी काढून ठेवत आहे. म्हणजे सगळं काढून मी फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. परत सीताफळ, ॲपल हे पण मी काढून ठेवलेलं आहे. आणि इकडे धने पण भाजलेले, तर दुसऱ्या बॅची मी भाजून घेते. म्हणजे दोन तीन बॅचमध्ये मी हे धने पूर्ण भाजून घेतलेले आहेत आणि वाटण करून डब्यात भरून ठेवणार आहे, म्हणजे याचा वास टिकून राहतो. तर सगळे धने मी इकडे भाजून घेतलेले बघू शकता तुम्ही, एकदम मस्त भाजलेले आहेत, वास पण छान येत आहे. आणि डाळिंबच्याही सगळ्या बिया मी संग संग काढून घेतले. म्हणजे किचनमध्ये संग संग कामं होतात, एक एक जर करत बसलो भरपूर वेळ जातो त्यामध्ये, कारण कामं खूप जास्त असतात. तर इकडे धने सगळेच भाजून गार झालेले आहेत. आता मी वाटण करून घेते. तर मिक्सरला एकदम बारीक पूड करायची आहे, जितकी जमेल तितकी. तर इकडे धने सगळेच अशाच प्रकारे मी वाटून डब्यात भरून ठेवते. तर हाच होता आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. Bye bye, take care.